वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभ नारायणी नमस्तुते. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्ते फ्रेंड्स, आज आहे घटस्थापनेचा पाचवा दिवस, म्हणजेच पाचवी माळ नवरात्रीचे. त्या आज सायंकाळच्या वेळेस मी देवीसाठी भाजी भाकरीचा म्हणजे उपवासाच्या भगरीची भाकरी, दसमी व राजगिऱ्याची भाजी व मिरचीचा ठेचा हे आज देवीला मी नैवेद्य दाखवणार आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम मिरच्या स्वच्छ धुवून त्या मिक्सरमध्ये बारीक केल्या व मिरचीचा ठेचा बनवला. कशात ही कोणाची वही ती सांग मला. छान असा ठेचा बनवून घेतला, तो काढून त्याच कढईमध्ये मी राजगिऱ्याची भाजी बनवली, कारण की उपवासामध्ये राजगिऱ्याची भाजी सर्वत्र उपलब्ध असते. राजगिरा हे असे पौष्टिक भाजी आहे की ज्याच्यामुळे रक्त वाढीस मदत होते. म्हणून देवीचे नैवेद्य जे जे असतात ते सर्व आपल्याला लाभदायक व शरीरासाठी पौष्टिक असतात. त्याच्यामुळे देवीचे व्रत केल्याने कधीही कमजोरी येत नाही व उपवासही असेही निघून जातात. 9 दिवस, आज 5 दिवस झाले तरी असे वाटते की आज घटाचे 5 दिवस होऊन गेले. नंतर मी मिरची परतून हिरव्या मिरचीचा ठेचा मी बनवूनच ठेवला आहे उपवासासाठी, तो परतला व त्यात राजगिऱ्याची भाजी घातली व चांगली तेलामध्ये परतले. हे शेंगदाण्याचे तेल आहे, त्याच्यामुळे भाजीला चांगली चव येते. 5 मिनिट भाजी शिजते. अशा प्रकारे भाजी शिजवून घेतली छानपैकी व त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. नंतर उपवासाची दसमी म्हणजे राजगिरा व साबुदाणा व भगर हे सर्व पीठ दळून आणले आहे व त्याची दसमी देवीच्या नैवेद्यासाठी व उपवासासाठी खातात. हे दसमीचं पीठ दुकानातही विकत भेटते, नाहीतर आपण भगर, साबुदाणा व राजगिरा थोडा मिक्स करून हे पिठाच्या चक्कीवरनं दळून पण आणू शकता. ह्याच्यामुळे दसमी खूप छान होते दळल्यानंतर. दसमीचं पीठ छानपैकी चांगलं पाणी घालून मळू मळू घ्यायचे. भाजीमध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट घातला, त्याच्यामुळे भाजी खूप चविष्ट लागते.
चांगले दशमीचं पीठ मळू मळू घेतल्यानंतर दशमी थापायला घ्यायची. आजच्या नैवेद्यासाठी आम्ही दशमी म्हणजेच भाकरी व राजगिऱ्याची भाजी व मिरचीचा ठेचा असे नैवेद्य आम्ही करणार आहोत. अशा प्रकारे खाली पीठ टाकून दशमी चांगली पातळ थापून घ्यायची. खूप मऊ दशमी होते. तुम्ही अशा प्रकारे दशमी करून पहा. खूप छानपैकी दशमी एकदम पातळ अशी दशमी तयार झाली आहे. खूप 2 तासांनी खाल्ली तरी ती एकदम मऊसूद लागते. दशमीला पाणी लावून नंतर थोडी पसल्यानंतर पलटी करायची. नंतर तव्यावरनं काढून एका साईडने गॅसवरती भाजायची. खूप अशी छान अशी खरपूस आपली दशमी तयार झाली आहे. नंतर मी देवीसाठी नैवेद्य भरला. दशमीवरती राजगिऱ्याची भाजी व मिरचीचा ठेचा, शेंगदाणे, मिरची असे मी देवीला नैवेद्य दाखवला. छानपैकी नैवेद्य दाखवून आम्ही सर्वांनी जेवण केले. सासूबाईंना उपवास असतो, त्यांनी फराळाचं केलं, म्हणजे हे दशमीचे त्यांनी फराळ केला व आम्ही छानपैकी जेवण केले. तुम्ही अशा प्रकारे देवीला 9 दिवस 9 नैवेद्य दाखवा. आमचा घटही खूप छान प्रकारे उगवला आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Subscribe नसेल केले तर सबस्क्राईब करा. बाय.